हॅलो मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि आजचा विषय आहे get-together. Get-together म्हणजेच काय, तर आम्ही दर महिन्याला भेटतो आणि दर महिन्याला आम्ही VC लावतो. VC लावणेच म्हणजे काय, आमच्या मैत्रिणींची एक हाऊस होती आणि VC करायची म्हणून करायची. पण मग VC करताना फक्त आपण स्वतःच बाया जाऊन एन्जॉय करणे, त्यापेक्षा विथ फॅमिली करायची आणि फॅमिलीसुद्धा सोबत असली की आणखीच मजा येते. दर महिन्याला काहीतरी नवनवीन थीम असते, पण यावेळी आषाढी एकादशी असल्यामुळे आम्ही तीच एक थीम ठेवली. तर तुम्ही या इथे बघू शकता की सर्वांनी एकदम महाराष्ट्रीयन लुक केलेला आहे आणि सर्व खूप सुंदर दिसत आहेत. पण यामध्ये तर सगळ्यात सुंदर असं ना हे आमचं छोटंसं घरकुल. हे घरकुल ना एक छोटंसं असं घर, त्यामध्ये एक छोटीशी मातीची चूल, मातीची भांडी आणि तो स्वयंपाक, हे आम्ही अख्खं एका गावासारखं तिथे लुक केलेलं होतं. बघून तुम्हाला कळालंच असेल की यांनी कुठेतरी जाऊन एखाद्या झोपडीमध्ये जाऊन फोटो सेशन केलेलं असेल असं वाटतं. पण खरं सांगू का, ही झोपडी आम्ही एका छोट्याशा आपल्या बाल्कनीमध्ये केलेली आहे. कारण सिटीमध्ये कुठे आपल्याला जायला मिळतं आणि कुठे आपण अशा झोपड्या बनवू शकतो. तर आमच्याकडे एक छोटीशी एक बाल्कनी आहे, त्या बाल्कनीमध्येही आम्ही एक छोटीशी झोपडी बनवली आणि तिथे आम्ही एक लूक दिलेला आहे. तर तुम्हाला ही किटीचं थीम कशी वाटली नक्की सांगा. आणि नेहमी किटी पार्टी करणे किंवा बाहेर जाणे, नेहमी एन्जॉय करणे यापेक्षा ना काहीतरी वेगळं करून मुलांनाही आपण यातून काहीतरी सांगू शकतो किंवा आपल्या फॅमिलीला घेऊन जेव्हा आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतो ना, तर त्यात मुलंही आमचे खूप एन्जॉय करतात. खरं सांगायचं तर ना, आम्ही सर्व फ्रेंड्स 18 ते 17 वर्षापासून एकत्र आहोत. दर महिन्याला आमचं भेटणं होतं, कधी नाही होत. जसं जमेल, जसा वेळ मिळेल तसं आम्ही get-together करतो किंवा एक छोटीशी VC लावलेली असते ती आम्ही एन्जॉय करतो. दरवेळी आमच्या थीम्स वेगळ्या असतात, पण या थीमनी ना काहीतरी आम्हाला शिकवून गेलेलं आहे आणि ते ज्या गोष्टी आहेत ना त्या मुलांनासुद्धा खूप आवडल्यात. म्हणजे मुलांनीसुद्धा हे कधी बघितलेलं नव्हतं किंवा नेहमी आपण सिटीमध्ये असतो तर सिटीचं कल्चर वेगळं असतं, त्यामुळे मुलांना हे टोटली एक नवीन एक अनुभव होता. त्यांना चुलीवरच्या भाकरी कशा असतात, चूल कशी असते किंवा मातीचे भांडी, आपण ती झोपडी कशी असते, या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना खूप इंटरेस्ट आला. अशी ही आमची आगळी वेगळी गेट टुगेदरची थीम तुम्हाला कशी वाटली ही नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही झोपडी आम्ही कुठे बांधली आणि कशी बांधली हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी कळेल. हे सांगताना मला खूप आनंद होतो आहे की या थीमला इन्स्टावरती 1 मिलियन्स व्ह्यू आलेले आहेत आणि फॉलोअर्ससुद्धा भरपूर आहेत. तर अशा या नवनवीन व्हिडिओजसाठी किंवा आमच्या नवनवीन थीम्ससाठी नक्की माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि फायनली ही झोपडी आम्ही कुठे आणि कशी बनवली हे बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.